विश्वगुरू, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सुधाकर घारेंनी आपल्या भाषणामधून जो कर्जतचा विकास होतोय तो आमदारांचा विकास होतोय अशा प्रकारची भूमिका टीका टिप्पणी करण्याचं काम जे आहे सुधाकर घारेंनी व्यक्त केलेलं आहे. त्यांच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या वेळेला त्यांनी आपलं भाषण किंवा मनोगत व्यक्त करत असताना आमदारांचा विकास होतोय, कर्जतचा विकास होत नाही असा टीका टिप्पणी करण्याचं काम सुधाकर घारेंनी केलेलं आहे. तुम्ही शिवसेनेचे जे कार्यालय बाजारपेठ आपल्या रस्त्यावरचं जे आहे अमराईमधलं, तिथे सुद्धा जे डेव्हलपमेंट झाली, जे पूर्णपणे विठ्ठलाची मूर्ती केलेली ती सुद्धा त्यांच्या कार्यालयासमोर करण्यात आलेले असा प्रकार त्यांनी आरोप केलेला आहे. जे रिसॉर्टवरची नदी आहे तिथे सुद्धा त्यांनी बळकवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तसेच आमदार ज्या ठिकाणी राहत आहेत पोसरीमध्ये तिथे सुद्धा तलावाचा प्रश्न उपस्थित केले. त्यामुळे आमदारांनी आपल्या कार्यालय असेल, रिसॉर्ट असेल, निवासस्थान असेल या ठिकाणी जे डेव्हलपमेंट करण्यात आले जे ते संपूर्ण आपल्या भोवतीच केलेलं आहे आणि तिथेच विकास झाला अशा प्रकारची टीका टिप्पणी करण्याचं काम जे आहे सुधाकर घारेंनी केलेलं आहे. पुन्हा एकदा सुधाकर घारेंनी आमदारांचा निशाणा साधण्याचा प्रयत्न या निमित्ताने केलेला आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे सुधाकर घारे आपल्या भाषणातून प्रत्येक वेळेला महेंद्र थोरवेंवर निशाणा साधण्याचा प्रयत्न करतायत. त्यांची लाईन क्लिअर आहे, आपला विरोधक महेंद्र थोरवे आणि महेंद्र थोरवेंचा विरोधक सुधाकर घारे, या दृष्टीने जर आपण बघितलं या दोघांमध्ये जुगलबंदी होताना दिसून येत आहे. त्यामुळे सुधाकर घारेंनी जे कार्यकर्ते गेले त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातो, त्यांना हे त्यांच्याकडून राजकीय दबाव टाकून त्यांना पक्षामध्ये घेतलं जातं अशा प्रकारचा त्यांनी आरोप केलेला आहे. त्यामुळे सुधाकर घारेंनी जे लोक गेलेले ते काय कामाचे नव्हते अशा प्रकारचं महत्त्वाचं विधान त्यांनी केलेलं आहे. आणि खालापूरमध्ये गेलेल्या नेत्यांना पुन्हा एकदा आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त लोक आणू अशा प्रकारची भूमिका सुधाकर घारेंनी व्यक्त केलेली आपल्याला दिसून येते आहे. त्यामुळे कर्जत मतदारसंघात राष्ट्रवादी पुन्हा एकदा जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येते. खालापूरमध्ये राष्ट्रवादीचे दोन नेते गेलेले आहेत, हनुमान पिंगळे, HR Patil, आणि दोन नेते वेटिंगवर आहेत, ते गणपतीनंतर ते जाणार आहेत असं शिवसेना म्हणते. त्यामुळे सुधाकर घारेंनी आपल्या भाषणातून महेंद्र थोरवेंचाच विकास झाला ही भूमिका त्या व्हिडिओ ती भूमिका मांडण्याचा प्रयत्न त्यांच्या भाषणातून केलेला आपल्याला दिसून येत आहे. धन्यवाद.